सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर इथे चालू होता रिद्धी सिद्धीचा मेकअप, कारण रिद्धी सिद्धीला जायचं होतं शाळेमध्ये जिजामातेच्या गेटअपमध्ये. तर त्यांचा गेटअप करून आम्ही जाणार होतो गावाकडे. तर तिचे पप्पा सांगत होते की व्यवस्थित जा आणि व्यवस्थित या. त्याच्यानंतर आम्ही आलो होतो शेतामध्ये. त्याच्यानंतर आम्हाला जायचं होते गावाकडे, कारण आमच्या गावामध्ये सप्ताह चालू आहे. तर त्याचेच आम्हाला आमंत्रण आले होते. तर आम्ही शे अगोदर शेतामध्ये आलो, त्याच्यानंतर आम्ही निघालो होतो गावाकडे. घरी आलो, त्याच्या आमच्या बाजूच्या घरी पंगत होती, त्याच्यामुळे आम्हाला बोलवलं होतं. तर त्यांच्याकडे महाराज आले होते. तर महाराजाची पूजा केली, दर्शन घेतलं सगळ्यांनी आणि त्याच्यानंतर जेवायला पंक्ती बसल्या होत्या. आणि मी पण जेवण करून, कारण मला लवकर यायचं होतं परत हातगावला, कारण संक्रांतीची खरेदी करायची राहिली होती. तर आम्ही आलो होतो मॉलमध्ये व्यंकटरमणा, तिथे घेतली मग मी साडी माझ्यासाठी, आईसाठी, आणि मला लाल पिवळ्याचं वाण द्यायचं होतं परत, त्याच्यासाठी पण साडी घेतली, जे की मी वर्षभर साडी घातली होती लाल पिवळी. तर हे असे वाणाचे दुकानं लागले होते, तर आम्ही काही वाण पण घेतलं, वाट्या, छोट्या छोट्या प्लेटी, तर बरंच सामान होतं. बघू शकता खूप छान छान वस्तू होत्या. तर आमच्या आकाने पण वाण घेतलं. त्याच्यानंतर मला कुंतीचे वाण घ्यायचे होते, त्याच्यात मध्ये रिद्धीला काहीतरी काहीतरी आवडतच होतं छोटं छोटं सामान. नंतर तिळकाटे घेतले आणि मग मी इकडं साईडला आल्यावर गाड्यावर कुंतीचं पूर्ण सामान होतं, त्याच्याजवळ ते सामान घेतलं. असा सगळा गेला दिवस धावपळीचा. बघू शकता खूप सारं सामान होतं. आणि त्याच्यानंतर मी घरी आले, तर हे घेतल्या होत्या मी साड्या आणि हे दोन खालच्या, एक माझी आणि एक आमची, म्हणजे मला परत द्यायची होती माझ्या मावशीला, ज्यांच्याकडून मी लाल पिवळ्या साडीचं वाण घेतलं होतं. आणि ही घेतली होती आमच्या आईसाठी साडीवरची, काही रिली आणल्या होत्या ब्लाऊज शिवायसाठी आणि लेस आणली होती. आणि हे घेतलं कुंतीचं सामान. तर कुंतीचं सामान ते पॅक करायचं आता ठेवलं बाजूला आणि आता घेतला होता मी स्वयंपाक करायला. तर इथं मी आता आज बनवणार होते फणसाचे. तर कुकरमध्ये लावून घेतले, फणस होते आणि हळद मीठ टाकून दोन शिट्ट्या काढून घेतल्या. त्याच्यानंतर घेतली प लगेच भाजी बनवायला, कारण सगळ्यांना खूप भूक लागली होती, उशीर झाला. मग मी पटापटा बनवून घेतली भाजी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर असा काही गेला आजचा दिवस. जेवण झाले तयार.